थांबे.
जय श्रीराम मित्रांनो. आज आपण live येण्याचं कारण म्हणजे लॉक करते. आज आपण उपोषण करणार होतो मुळा सहकारी साखर कारखाना येथे, परंतु उपोषण आपल्याला करायची आपण सध्या दीड महिन्यासाठी उपोषण थांबवलं ते यासाठी की कारखाना प्रशासनाने एम डी साहेब आणि चेअरमन साहेब दोघांनी आपल्याला आश्वासन दिलं की सध्या कारखाना अडचणीत आहे आणि आपण दीड महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण संपूर्ण थकीत पेमेंट दीड महिन्यामध्ये पूर्ण शेतकऱ्यांचं करून देऊ. एप्रिल मे एप्रिल एंडपर्यंत अर्ध्या शेतकऱ्यांचं आणि ज्या शेतकऱ्याला अडचण असेल अशा शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर त्या सर्व शेतकऱ्यांचं पेमेंट आम्ही खातीत जमा करू, त्या खात्यामध्ये जमा करू. जर कोणाला शेतकऱ्याला जर अडचण असेल तर त्यांनी अर्ज द्यायचा, आम्ही त्यांचं पेमेंट जमा करू, असंही यावेळी एम डी साहेब आणि चेअरमन साहेब दोघांनी आश्वासन दिलंय. आणि दीड महिन्यामध्ये ऊसाचं शेतकऱ्याचं पूर्ण पेमेंट दिल्या जाईल. त्याच्यानंतर दोन महिन्यामध्ये दोन महिन्याच्या आतमध्ये कामगाराचं तेरा महिन्याचं थकीत पेमेंट हे दोन महिन्यामध्ये दिल्या जाईल, असंही या वेळेला चेअरमन साहेबांनी आणि एम डी साहेबांनी दोघांनी आपल्याला आश्वासन दिलं. त्यामुळे आपण सध्या आपल्या उपोषणाला आज जे उपोषण करणार होतो त्याला स्थगिती दिली. परंतु कारखान्यावर गेल्यानंतर खूप दिवसापासून प्रत्येक ट्रॅक्टरवाला असेल किंवा शेतकरी असेल, बरेचसे शेतकरी माझ्यापर्यंत आले आणि त्यांनी एक शंका उपस्थित केली की मुळा कारखान्यावरती ऊसाचा काटा मोठ्या प्रमाणावर मारला जातो आणि ती शंका आज मला खरी वाटायला लागली. त्याचं मागचं कारणही तसंच होतं. <clears throat> आम्ही कारखान्यावर गेल्यानंतर आम्ही आमचे काही मुद्दे मांडले, त्यामध्ये ऊसाचे पेमेंट असेल, दुसरा कामगारांचे पेमेंट असेल, हे दोन मुद्दे आणि तिसरा मुद्दा आमचा होता गटातले ऊस नेण्यासंदर्भात, की गटात टोळ्या आल्याच्या नंतर हे लोक काय करतात की कारखान्याला गटामध्ये येऊ देत नाही. आल्याच्या नंतर तुम्ही या गटातून त्या का यांचे स्लिप मास्तर जाणार, कारखान्याचे संबंधित शेतकी अधिकारी जाणार, बाहेरून आलेल्या टोळ्याला दमदाटी करणार तोडीवाल्यांना किंवा इतर जे कोणी लोक असतील ज्या कारखान्या इतर कारखान्याचे त्यांना इथून त्या टोळ्या दामटून लावतात आमच्या सोने परिसरामध्ये, म्हणजे गटामध्ये एक जो झोन असतो कारखान्याचा त्याच्यामधून बाहेरच्या टोळ्या आमच्या इथे येऊ देत नाही आणि परिसरातल्या शेतकऱ्याचं परिणामी खूप मोठं नुकसान होतं. आता आमचाच परिसर जर बघितलं तर वंजरवाडी परिसरामध्ये मुरमाटी जमीन आहे, ज्या लोकांचा शंभर टन ऊस जायचा त्यांचा आज चाळीस टनावर येऊन टाकलाय.
एका एका शेतकऱ्याचं लाखो रुपये नुकसान आहे. तर त्यांना ही आम्ही सांगितलं की पुढच्या वेळेला जर तुम्ही एखादी टोळी जर आमच्या परिसरातून नेली तर कारखान्याचा जो कोणी कामगार असेल, मी त्यांना डायरेक्ट कारखान्यावरही सांगितलं एमडीला आणि चेअरमनला, तिथं स्लिप मास्तर असेल, शेतकी अधिकारी असेल, आमच्यावर भले कोणताही गुन्हा झाला तरी चालेल, तुम्हाला जो गुन्हा नोंदायचा तो नोंदवा, परंतु त्या स्लिप मास्तरला आणि शेतकी अधिकाऱ्याला जो कुणी त्रास देईल त्याला आम्ही फटकावण्यात येईल, हे मी सांगितलं. आणि पुढच्या वेळेला जो स्लिप मास्तर संबंधित गावातल्या दुसऱ्या इतर कारखान्याच्या टोळ्या दामटून लावेल त्याला आम्ही फटकावणार, हे मी सांगितलं. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा होता आमचा की कारखान्यावर काटा मारला जातो, मगाशी मी बोलल्याप्रमाणे, तर काटा मारलं हे शंभर टक्के खरं वाटायला लागलंय. कारण की याआधी मला शेतकरी बोलले, ट्रॅक्टरवाले बोलले की आम्ही जे लोक रोज रोजच ऊस वाहतात, बरेचसे लोक बेण्यासाठी चाऱ्यासाठी ऊस वाहतात, ट्रॅक्टरवाल्याला गिअर टाकल्यानंतर कळतं की आपला ट्रॅक्टरमध्ये किती टन ऊस आहे, त्याच्यात फार तर पाचशे किलो एक एखादा टन इकडे इकडे होऊ शकतं, जास्तीत जास्त पाचशेच. परंतु त्या ट्रॅक्टरवाल्यांचं असं म्हणणं आलं की मुळा कारखान्यावर आम्हाला ट्रक जर लोड केली किंवा ट्रॅक्टर जर लोड केला, एका ट्रॅक्टर मागं दोन टनापर्यंत किंवा तीन टनापर्यंत काटा मारला जातो, असं त्या लोकांचं म्हणणं आलं. एका टनामागं दोनशे ते अडीचशे किलो काटा मारला जातो, असंच त्या संबंधित ट्रॅक्टरवाल्याचं आणि काही शेतकऱ्यांची आमच्याकडे तक्रार आली. तर त्या अनुषंगाने मी कारखान्याच्या एम डी साहेब किंवा चेअरमन साहेब या दोघांना एक विनंती केली की एक तुम्ही पत्रकार साहेब होते आमच्यासोबत, बाळासाहेब शेटे, तर पत्रकार साहेब सुद्धा बातमी त्यांची लावत होते. ते म्हणे आम्हाला एक व्हिडिओ द्या की ज्या शेतकऱ्याच्या मनात शंका असेल त्यांनी बाहेरून काटा करून आणा, त्याच्यानंतर आमच्या कारखान्यात मोजा, तुमच्या काट्यात काहीही फरक राहणार नाही. मी त्यांना म्हणलो जर तुमची चोरी नाहीये काट्याची तर तुम्ही छाती ठोकपणे सांगा की ज्याला शंका वाटेल त्याने ऊस बाहेरून मोजून आणा, आमच्या काट्यात जर काही घोटाळा असेल तर आम्ही तो समोर मांडू. परंतु असं बोलण्यासाठी चेअरमन आणि एमडी हे घाबरत होते. तुम्ही तर आमचा दुपारचा व्हिडिओ बघितला तर त्याच्यात त्यांनी तोंड सोडून दिले अक्षरशः. आम्ही असं बोलू शकत नाही. अरे आम्ही मी चोर नाही, थोडक्यात मी त्यांना एकच सांगत होतो की तुम्ही चोर कर चोरी करत नाही काट्याची हे सांगा. हे सांगायला हे घाबरत का होते? मी त्यांना सांगितलं की तुम्ही असं बोला की ज्या कोणी ट्रॅक्टरवाल्याला किंवा शेतकऱ्याला शंका असेल की आपला कारखान्याचा काटा मारला जातो त्या शेतकऱ्यांनी बाहेरून वजन आणावं, वजन करून यावं बाहेरच्या काट्यावर, त्यासाठी आमची कुठल्याही प्रकारची हरकत राहणार नाही आणि शेतकऱ्यांना त्या ट्रॅक्टरवाल्यांनी सुद्धा सहकार्य करावं, अशी घोषणा मी त्यांना करायला सांगितली होती. परंतु त्या स्लिप मास्तर आपले सॉरी एमडी आणि चेअरमन या दोघांनीही ही घोषणा केली नाही. म्हणजे मी त्यांना काय मागितलं होतं फक्त किंवा काय विनंती केली होती की तुम्ही फक्त काटा मारत नाही हे सांगा.
थोडक्यात तुम्ही शेतकऱ्याचा ऊस चोरत नाही हे सांगा म्हणायला सुद्धा त्यांची डेअरिंग होत नव्हती. ते म्हणायचे आम्ही असं बोलू शकत नाही. म्हणजे यांना यांच्या नेत्याने सांगितलं होतं की असं बोलू नका. जर तू थोडक्यात जर एमडी साहेब जर कारखान्याचे बोलले की ज्या ट्रॅक्टरवाल्याला बाहेर काटा करायचा त्यांनी करून या, मग असा प्रत्येक शेतकरी ऊसाचा काटा करून पाठवल. मग ऊसाचा काटा जर करून शेतकऱ्यांनी पाठवलं तर यांना काटा चोरता येणार नाही. आणि टनामागे जर दोनशे किलो जर ही कापत असेल शेतकऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे तर ते खूप मोठं नुकसान आहे. दुसरी गोष्ट अशी, एक तर पन्नास टन जाणारा ऊस यांनी लेट तोड दिल्यामुळं तो तीसच टन जाणार. तीस टनामागे एक टनामागे जर दोनशे किलो कापत असाल त्याचंही पेमेंट होत नसेल तर खरंच शोकांतिका आहे. वरतून आपल्या कारखान्याला सगळ्यात कमी भाव आहे जिल्ह्यामध्ये. म्हणजे खरोखर विचार करण्याची गरज आहे. जे कारखाना चालवतात ते त्याच्यानंतर चेअरमन मला म्हणाले किंवा एम डी साहेब मला कारखाना चालवणं खूप अवघड आहे आणि कारखाना चालवणं, कारखाने तोट्यात असतात चालवून. मी त्यांना सरळ सांगितले, तुमच्यात जर दम नसेल तर हा कारखाना चालू नका, आहे असं सोडून द्या, मी चालवतो सगळा, कसा प्रॉफिटमध्ये आणायचं तेही मी पाहतो. आणि जर सगळ्या कारखाना जर तोट्यात असता तर तुमच्या नेत्यांनी एवढा आटापिटा करून कारखान्याला election च लावलं नसतं ना. शेतकऱ्याची पै पै खाण्याची सवय या नालायक साखर सम्राटांना लागलेली आहे आणि ती जाणार नाही. मग शेतकऱ्यांचे पैसे मुद्दामून पेमेंट थांबवायचं, त्याच्यावरचं व्याज दोनशे दोनशे चारशे कोटी रुपये पेमेंट थकलेलं आहे. त्या दोनशे कोटीचं जर किंवा चारशे कोटीचं जर आपण हिशोब केला व्याजाचा तर यांना दोन दोन कोटी रुपये एका महिन्याला व्याज येते त्याचं. त्या व्याजासाठी हे पेमेंट लेट करतात आणि शेतकऱ्यांचं नुकसान करतात. त्या बिचाऱ्या शेतकऱ्याला व्याजाने पैसे घ्यावे लागतात. तरी या सर्वांनी आत्मपरीक्षणाची गरज आहे. साखर सम्राटांनी शेवट तुम्ही बोकंडी काहीच नेणार नाही, वर जाताना तुम्हाला खाली हातच जायचंय. त्यामुळे शेतकऱ्याचा तळतळाट घेऊ नका. आपल्या घरामध्ये आधीच थोडी कमी संकट नाहीत, आजारणी घर ग्लास आहे निम्म कोमातीत. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या साखर सम्राटांनी विचार करावा. देवाच्या दानपेट्या किंवा शेतकऱ्याचे कष्टाचे पैसे खायचे बंद करावे, शेतकऱ्यांचे पैसे देऊन टाकावे. आपणास दुपारी आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही दीड महिना आपली वाट बघू, अन्यथा कारखान्यावर मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. आणि शेतकऱ्यांनाही मी सूचित करतो की ज्या शेतकऱ्याला अडचण असेल त्यांनी निवेदन द्यावे, अर्ज करावा, आपल्याला पेमेंट मिळेल. तसे दीड महिन्याच्या आतमध्ये ते पेमेंट देणार आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्याला पैशाची गरज आहे, ज्यांचा ऊस गेलाय त्यांनी अर्ज दिल्यानंतर आपल्याला सर्व पेमेंट मिळेल. जर पेमेंट मिळत नसेल तर आपण माझ्याशी संपर्क साधावा. आपलं पेमेंट कसं काढायचं ते मी पाहिल. तरी सर्वांना माझा जय श्रीराम. आणि कारखाना प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती, शेतकऱ्याचे पैसे देऊन टाकावे, कामगाराचे पैसे देऊन टाकावे आणि काटा मारायचा आपण बंद करावा. शेतकऱ्या रात्रंदिवस शेतकरी पाणी धरतो. आज पाण्याची काय परिस्थिती आहे किंवा शेतकऱ्याचे रात्रंदिवस घरी न थांबता रानामध्ये जाऊन दारे धरून ते ऊस वाढवलेला आहे पोटच्या लेकराप्रमाणे, तरी त्याला योग्य तो मोबदला आपण द्यावी अशी आपणास विनंती करतो. आमचा या अंत बघू नका आणि शेतकऱ्याचा बघू नका. येणाऱ्या काळामध्ये काळ हा खूप वेगळा असेल. तुमच्या ताब्यात कारखानाही राहायचा नाही आणि कोणतं राजकारण राहायचं नाही. ह्या परिस्थितीत जाऊ नका, लोक वैतागतील असे देऊ नका. असे कित्येक मोठमोठे ज्यांच्या घरात ज्यांनी मुख्यमंत्री पद भोगलंय किंवा मोठमोठे केंद्रात मंत्री राहिलेत त्यांच्या घरात आज ग्रामपंचायतचा सरपंच सुद्धा राहिलेला नाही. अशी परिस्थिती आपल्या तालुक्यातल्या या स्थानिक नेत्याला येण्याच्या रडारवर आहेत आणि देवाच्या कृपेने ते होणारच आहे. तरी ते तो काळ थोडा लवकर येईल असं आपण वागू नये, शेतकऱ्यांचा जनतेचा तळतळाट घेऊ नये अशी आपणास विनंती करतो आणि मी थांबतो. जय श्रीराम.